थोडक्यात सभापती महोदय, या अनुषंगानंच मंत्री महोदय, हे जे सगळं याचं बीज जे आहे ना, याचा केंद्रबिंदू आहे तो रोस्टर आहे. रोस्टर पूर्ण न झाल्यामुळं बदली पात्र शिक्षकांच्या जागा रिक्त असून सुद्धा त्याला ती जागा मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण वारंवार, म्हणजे आजच नाही, गेले दोन वर्ष झालं या बाबीचा मी सातत्याने पाठपुरावा करतोय. मागच्या नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा आपण माझ्या प्रश्नाला उत्तर दिलं सभापती महोदय की आम्ही हे रोस्टर तातडीनं पूर्ण करू.
प्रश्न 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 घ्या.
मंत्री महोदय, आता एक वर्ष झालं तब्बल छत्तीस आपले जिल्हे आहेत, या छत्तीस जिल्हा परिषदेचं रोस्टर पूर्ण करून घेणं ही जबाबदारी संबंधित शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी त्या जिल्हा परिषदेची यांची आहे. हे रोस्टर कुठे पूर्ण करावं लागतंय आपल्याला तपासून घ्यावं लागतंय. मागासवर्गीय आयुक्त कार्यालय जे विभागीय आयुक्त कार्यालयात असतं प्रत्येक विभागाच्या, त्यांच्याकडून हे प्रमाणित करणं गरजेचं असतं. तर ते काम आपल्याकडे माहिती असेल तर या छत्तीस जिल्ह्यापैकी किती जिल्ह्याचं रोस्टर पूर्ण करण्याचं काम झालंय याबाबतची आपण माहिती द्याल का? आणि हे झालं नसेल तर ते वार फूटवरती व्हावं यासाठी आपल्याला छत्तीस जिल्ह्याचे सीओ आणि त्यांचे शिक्षणाधिकारी यांची एक व्यापक बैठक जमलं तर पुण्याला जर आपण घेतली तर याच्यामध्ये तोडगा निघेल. हे अधिवेशन संपण्याच्या पूर्वी आपण जरी उत्तर दिलं, आपला आम्ही त्याबद्दल आभार व्यक्त करतो, तर ते होईल का नाही मला शंका आहे. पण आपण याच्यावरती गांभीर्यानं लक्ष देऊन ही बैठक घेऊन त्याच्यामध्ये हा निर्णय एक कालबद्ध कार्यक्रम देऊन करणार का?